नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. विद्याप्रवेश कार्यक्रमाअंतर्गत जी दर शनिवारी पालकसभा घ्यायची आहे, त्या पालकसभेमध्ये कोणते विषय आपल्याला घ्यावयाचे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दर शनिवारी पालकसभा घ्यावी. पालकांना उत्सुकता असते की मूल शाळेत गेल्यावर नेमके काय करते, काय शिकते. तसेच एखाद्या मुलाचे पालक मुलाच्या शिक्षणाबाबत उदासीन असतील तर त्यांना आपल्या मुलाच्या शिक्षणामध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहन द्यावे. प्रत्येक पालकसभेत पालकांकडून एक कृती करून घ्यावी. त्यांना त्या कृतीचे महत्त्व पटवून द्यावे. उत्साही पालकांना त्यांचे अनुभव इतर पालकांना सांगण्याची संधी द्यावी, म्हणजे सर्व पालकांचा उत्साह वाढेल. तर पहा, आपल्याला विद्याप्रवेशमध्ये दर शनिवारी ही जी पालकसभा घ्यायची आहे त्यामध्ये पालकांना कृती करून दाखवायची आहे आणि चांगल्या पालकांचं कौतुकसुद्धा करायचं आहे. तर 12 आठवड्यामध्ये म्हणजे 3 महिन्यात प्रत्येक शनिवारच्या पालकसभेत खालीलप्रमाणे मुद्दे आपल्याला विचारात घ्यायचे आहेत, चर्चा करायची आहे. यासाठी जाणीवपूर्वक शनिवारचा वेळ देण्यात आलेला आहे. त्यात गरजेप्रमाणे आपण एखादा अधिक मुद्दा घेऊ शकता अथवा शनिवारी दुसरा काही उपक्रमसुद्धा घेऊ शकता. पालकसभा आयोजित केल्यानंतर त्याच वेळेस दर शनिवार आपल्याला दप्तराविना साजरा करायचा आहे. त्यामुळे तुम्ही पालकसभा घेतेवेळी विद्यार्थ्यांना दप्तराविना शाळा या अंतर्गत एखाद्या कार्यक्रमामध्ये, खेळामध्ये, मनोरंजक कृतीमध्ये गुंतवून ठेवू शकता. ओके, तर पहा, पहिला शनिवार तुम्हाला पालकांना विद्याप्रवेश म्हणजे काय, इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी शाळापूर्व तयारी व्हावी, तो शाळेत रमावा, शिकण्यास प्रवृत्त व्हावा यासाठी हा 12 आठवड्यांचा कृतीवर आधारित कार्यक्रम आहे. हे पालकांना तुम्हाला पटवून द्यायचं आहे, सांगायचं आहे. ओके, दुसरा शनिवार आपल्या पाल्यास नियमित वक्तशीरपणाने शाळेत पाठवणे, त्याच्या प्रगतीवर लक्ष ठेवणे, त्याला येणाऱ्या समस्या सोडविणे, सराव, समांतर कृती घरी करून घेणे या संदर्भात सूचना देणे. तिसरा शनिवार पालकांनी आपल्या पाल्यामध्ये दिसून येणाऱ्या बदलांचा अनुभव सांगणे. शिक्षकांनी पालकांना मूल खेळातून कसे शिकते हे उदाहरणासहित समजावून सांगणे. त्या पद्धतीनेच मुलांकडून उपक्रमाचा सराव घेण्यास प्रेरित करणे. चौथा शनिवार गोष्टीचे भाषा विकासातील महत्त्व पालकांना समजावून सांगणे. पालकांना आपल्या पाल्याला किमान रोज एक तरी गोष्ट सांगण्यास प्रेरित करणे. तर या व्हिडिओतील या ज्या दर शनिवारच्या सभेचे जे विषय आहेत तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवू शकता. ओके, पुढे पाचवा शनिवार, आपल्या पाल्याचे दैनंदिन निरीक्षण करून मूल्यमापन करून त्यामध्ये होणारा सकारात्मक बदल पालक सभेत सांगणे, येणाऱ्या अडथळ्यावरही चर्चा करणे. सहावा शनिवार, मूल्यांकन दिलेले स्वाध्याय पालकांना दाखवणे, त्यावर चर्चा करणे, मार्गदर्शन करणे, कोणत्या कृती परत कराव्या लागतील ते सांगणे. सातवा शनिवार, पालकांना त्यांच्या पाल्यासोबत प्रत्यक्ष कृती करण्याची संधी देण्यात यावी व हे करण्यामागचे बालमानसशास्त्र समजावून द्यावे. पालकांना मुलांचे चांगले आरोग्य व स्वास्थ्य यांचे महत्त्व पटवून द्यावे. आठवा शनिवार, आपल्या पाल्याचे दैनंदिन निरीक्षण करून मूल्यमापन करून त्यामध्ये होणारा सकारात्मक बदल पालक सभेत सांगणे व येणाऱ्या अडथळ्यावरही चर्चा करणे. या विषयाला धरूनच तुम्हाला जो दर आठवड्याचा पालकसभेचा अहवाल आहे तो लिहावा लागेल. नववा शनिवार, विद्यार्थ्यांनी केलेल्या कृतींचे फोटो, कार्ड पेपर इत्यादी संचिकेमध्ये ठेवलेले असतात ते दाखवणे. समाज सहभाग, उत्कृष्ट चित्रकार, गायक, शिक्षणप्रेमी, विद्यार्थीप्रेमी, शाळाप्रेमी, व्यावसायिक इत्यादी लोकांना पालकांसमवेत बोलाविणे व त्यांचा उपयोग विद्यार्थ्यांच्या शिकण्यात कसा होईल यावर चर्चा करावी. दहावा शनिवार, मुलांसोबत प्रकट वाचन कसे करावे याविषयी पालकांना मार्गदर्शन करणे व त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवणे. घरी मुलांसोबत वाचन करण्यास प्रेरित करणे. 11वा शनिवार, मुलांसोबत सहभागी वाचन कसे करावे याविषयी पालकांना मार्गदर्शन करणे व त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवणे. घरी मुलांसोबत वाचन करण्यास प्रेरित करणे. 12वा शनिवार, आपल्या पाल्याचे दैनंदिन निरीक्षण करून मूल्यमापन करून त्यामध्ये होणारा सकारात्मक बदल पालक सभेत सांगणे, येणाऱ्या अडथळ्यावरही चर्चा करणे. अशा पद्धतीने आपल्याला 12 आठवड्याचे 12 पालकसभा घ्यावयाच्या आहेत. त्याचप्रमाणे पालकांसाठी काही सूचना इथं दिलेल्या आहेत पालकांच्या सहभागाविषयी, ते आपण पाहूयात. मुलाच्या सर्वांगीण विकासात शिक्षक, पालक, समाज यांचा महत्त्वाचा वाटा आहे. यास्तव मुलांच्या कुटुंबाला व समाजाला मुलाच्या शिक्षण प्रक्रियेत सहभागी करून घेणे ही काळाची गरज आहे. आश्वासक पालकत्व, घरातील पूरक वातावरण हे शिकण्याच्या स्तरावर प्राथमिक तसेच नंतरच्या काळातील शालेय कामगिरीचे सर्वात मजबूत निदर्शक आहे. त्यादृष्टीने मुलांच्या शिकण्यात पालकांचा सहभाग सुनिश्चित करणे अपेक्षित आहे. यासाठी पुढील बाबी पालकांच्या लक्षात आणून द्याव्यात.
सुदृढ शरीरात सुदृढ मन वास करत असते, यासाठी मुलांच्या शारीरिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. पालकसभेत बालकांच्या आरोग्याशी संबंधित तसेच पौष्टिक आहाराबाबत डॉक्टरांचे मार्गदर्शन आयोजित करावे. मुलांच्या शारीरिक आरोग्यासोबतच त्याचे मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचे कसे आहे, त्याचा शिकण्याशी कसा संबंध आहे हे पालकांना समजावून सांगावे. शक्य होतील तशा मुलांच्या भौतिक गरजा देखील वेळोवेळी पूर्ण करण्यास सांगावे. मुलांना ज्या कृतीत अडचण आली असेल ती कृती किंवा समांतर कृती कशी घ्यावी याबाबत पालकांना मार्गदर्शन करावे. आजचा शाळेचा दिवस कसा होता, आज शाळेत नवीन काय शिकायला मिळाले, अशा प्रकारच्या प्रश्नांमधून मुलांना शाळेतील चांगले वाईट अनुभव सांगण्याची पालकांना संधी द्यावी. आपल्या पाल्याची इतर मुलांसोबत तुलना करण्याचे विपरीत परिणाम पालकांना समजावून सांगावेत. पालकांना आपल्या पाल्याची शक्तिस्थाने त्यांच्या लक्षात आणून देण्यास सांगणे व सुधारण्यास वाव असणाऱ्या गोष्टीविषयी मुलांसोबत कशी चर्चा करावी याविषयी मार्गदर्शन करणे. गोष्टी ऐकण्याचा मुलांच्या शिक्षणावर होणारा सकारात्मक परिणाम याविषयी पालकांना मार्गदर्शन करावे. शक्य असेल तेव्हा पालकांना आपल्या पाल्यास एखादी नवीन रंजक गोष्ट सांगण्यास प्रेरित करावे. स्वयंपाकघर हे मुलांसाठी एक ज्ञानप्राप्तीचे ठिकाण असते. स्वयंपाकघरातील विविध वस्तूंचा, पदार्थांचा, प्रक्रियांचा अनुभव मुलांना कसा देता येऊ शकतो व त्यातून मुलांचे अनौपचारिक शिक्षणाची सुरुवात कशी होते याविषयी पालकांना मार्गदर्शन करावे. भाज्या, कडधान्य, तेल, डाळी, फळे, स्वयंपाकघरातील साहित्य, आहार याविषयी सतत मुलांसोबत गप्पा मारायच्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्याविषयीचे ज्ञान होईल. मुलांना आपल्यासोबत बाजारात घेऊन जाण्याचे, बाजारातील व्यावहारिक अनुभव जाणीवपूर्वक देण्याचे फायदे याविषयी पालकांना मार्गदर्शन करणे. वस्तूंचा दर, प्रत, भाव करणे, मोजमाप इत्यादीविषयी पालक आणि कुटुंबातील सदस्यांना पुस्तके वाचणे, खेळ खेळणे, गायन, कथाकथन आणि मुलांशी संभाषण करण्यास सक्षम करावे. यासाठी पालक सभांचे आयोजन करावे. तर हे जे पालकांसाठी ज्या सूचना दिल्या आहेत त्या सूचनासुद्धा तुम्ही प्रत्येक शनिवारच्या पालक सभेत एक एक सूचनांचा आढावा जर तुम्ही घेत गेलात, त्यामध्ये ॲड करत गेलात तर तुमची पालकसभा नक्कीच आणखीन उत्कृष्टरित्या पार पडेल आणि तुमचा जो इयत्ता पहिलीचा विद्यार्थी आहे तो सर्व गुणसंपन्न गुणवत्ताधारक होण्यास मदत होईल. Okay, thank you.